नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याचा तीव्र निषेध करमाळा तालुक्यात करण्यात येतोय. भाजप युवा मोर्चा करमाळा तालुका अध्यक्ष शुभम बंडकर यांच्यातर्फे हा निषेध नोंदवण्यात आलेला आहे आणि त्यांनी पोलिसांना याबाबत निवेदनही दिलेलं आहे.
मागील काही एक दोन दिवसामध्ये फेसबुकच्या माध्यमातून एक पुणे जिल्ह्यातला एक नागरिक, त्यानं अहिल्यादेवींबद्दल एक सुनील गोपाळराव उभे असं त्याचं नाव आहे, त्यानं अहिल्यादेवींबद्दल आक्षेपार्ह विधान केलंय आणि याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी करमाळा तालुक्यातील सर्व जे काही अहिल्या भक्त आहेत त्या सर्वांनी आज पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावरती कारवाई करावी आणि जी काय कठोरात कठोर शिक्षा आहे ती त्यावरती करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सर्वांच्या वतीने करण्यात आलं. खरं तर आपण बघताना अहिल्यादेवींचं काम हे पूर्ण सर्व समाजासाठी होतं, सर्वांसाठी होतं, पण समाजामध्ये कुठंतरी हे असे नालायक वृत्तीचे लोक खरं तर यांना शिव्यापेक्षा बेकार शब्दामध्ये जोरदार मारहाण करून सांगायला पाहिजे अशा पद्धतीची ही नालायक वृत्ती आहे. ह्याला पोलिसांनी आणि सर्व नागरिकांनी ठेचून काढलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन अखंड करमाळा तालुक्यातून या ठिकाणी सर्व युवा वर्ग आणि नागरिक या ठिकाणी येऊन त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी केलेली आहे.
यावेळेस त्यांच्यासोबत मोठ्या संख्येनं तिथे नागरिकही उपस्थित होते. राजमाता अहिल्यादेवी होळकर या केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात वंदनीय आहेत. त्यांनी केलेलं कार्य हे अतिशय महान आहे, अभिमानास्पद आहे आणि त्या अतिशय पूजनीय सुद्धा आहेत. अशा या थोर पूजनीय राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल अपशब्द काढणाऱ्या नराधम सुनील गोपाळराव उभे यानं समाजाच्या देखील भावना दुखावलेल्या आहेत. याच घटनेच्या निषेधार्थ करमाळा पोलीस स्टेशन इथं हे निवेदन देण्यात आलेलं आहे.
त्या व्यक्तीशी काही अहिल्याप्रेमी व्यक्तींनी संपर्क करून का बाबा तू अशा प्रकारचं वक्तव्य करतोय अशा प्रकारचा प्रश्न विचारला असता आम्ही वक्तव्य केलंय, तुम्हाला काय करायचं ते करा अशा पद्धतीची उत्तरं त्याच्याकडनं येत आहेत. त्याच्यामुळे खरं तर ही संतापाची लाट सर्वत्र उसळलेली आहे 100%. कारण की हे जे आपण एका समाजातल्या नेत्याबद्दल किंवा समाजातलं जे काय आपलं श्रद्धास्थान आहे त्याबद्दल विचार न करता कोणत्याही जे काही समाजातले श्रद्धास्थान आहे त्याबद्दल अशा पद्धतीने वक्तव्य करणाऱ्या लोकांना जिथल्या तिथे त्यांची जागा दाखवून दिली पाहिजे, त्यानंतरच या समाजामध्ये कुठेतरी बदल दिसेल अशा पद्धतीची भावना या सर्व कार्यकर्त्यांची आहे.
संबंधित व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी करमाळा तालुक्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक रणजित मानेसाहेब यांच्याकडे करण्यात आले. या प्रसंगी करमाळा तालुक्यातून अनेक अहिल्याप्रेमी नागरिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
यावेळेस मोठ्या संख्येनं इथं निषेधही नोंदवण्यात आला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष शुभम बनकर यांनी सामाजिक जबाबदारी पार पाडत आक्षेपार्ह पोस्ट विरुद्ध पोलीस स्टेशनला स्वतः उपस्थित राहून अशा प्रकारे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान करणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा यासाठी हे निवेदन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर हा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलेला आहे. त्यांच्या या धाडसी, जागरूक आणि कृतिशील भूमिकेला सर्वत्र वाखाणण्यात येत आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.